घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
Sindhudurg जिल्ह्यामध्ये आपल्याकडे कर्ली आणि कालावल या दोन खाडीमधून वाळू उत्खनन केलं जातं. गेल्या वर्षभरामध्ये आपण साधारण दोन कोटी एक्क्याण्णव लाख इतक्या रकमेचे वाळूचे लिलाव करून त्यांना आपण परवानगी दिले होते. कर्लीमध्ये चोवीस परवाने दिले होते आणि कालावलमध्ये एकतीस परवाने दिले होते. असे एकूण पंचावन्न लोकांना परवानगी परवाने आपण दिले गेले होते आणि त्या अनुषंगाने आपण इतक्या रकमेचे वाळू आपण त्यांना काढायला परवानगी दिली किंवा ते पैसे वसूल केले होते. काही ठिकाणी अनधिकृत बांधकाम बांधकामासाठी वाळू वापरली जाते, ती वाळूच्या गाड्या तपासणी आपण करत असतो. वर्षभरामध्ये आपण साधारण वेंगुर्ला तहसीलदारांनी साधारण चौसष्ट गाड्यावरती कारवाई केलेली आहे. सावंतवाडीच्या तहसीलदारांनी कारवाई केली आहे, वालवणच्या तहसीलदारांनी कारवाई केली आहे. मी स्वतःही रात्रीच्या फिरून काही गाड्यावर कारवाई केलेली आहे. त्यामुळे अनधिकृत वाळूवरती जे आपण कारवाई करत नाही असे होत नाही, आपण हो कारवाई करत असतो. नऊ जूनपासून आपले वाळू उत्खनन करणं बंद केलेलं आहे. जर आपल्याला काय लक्षात असं आलं तर आमच्या प्रशासनाने जसं आणाव्या गोष्टी अशा, त्याच्यावर आपण तात्काळ कारवाई केली जाईल. धन्यवाद.